रे नगर आणि मीनाक्षीताई साने गृहप्रकल्प प्रश्नी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतलेल्या ऐतिहासिक निर्णयाचं स्वागत करण्यात आलं.
कुंभारीच्या माळरानावर 30,000 असंघटित कामगारांच्या हक्कांच्या घरांसाठी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत रे नगर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी फेडरेशनच्या माध्यमातून देशातील एकमेव असा अद्वितीय, महत्त्वाकांक्षी आणि पथदर्शी गृहनिर्माण प्रकल्प उभारण्यात आला. या प्रकल्पातील सर्व लाभार्थी हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असून त्यांना केंद्र आणि राज्य सरकारच्या सहकार तत्वातून सदनिका बहाल करण्यात आल्या. मात्र प्रकल्प उभारत असताना अकृषिक सारा आणि मुद्रांक शुल्कासाठी जवळपास 17 कोटी रुपयांचा बोजा लाभार्थ्यांवर पडणार होता. म्हणून संस्थेचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी शासन दरबारी तब्बल 8 वर्षांपासून पाठपुरावा केला. अखेर गुरुवारी 8 मे रोजी मंत्रालयात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीत रे नगर आणि मीनाक्षीताई साने गृहप्रकल्पासंबंधी अकृषिक सारा तसंच मुद्रांक शुल्काबाबत सविस्तर चर्चेअंती 17 कोटी रुपये माफ करण्याचा ऐतिहासिक निर्णय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतला. या निर्णयाचं रे नगर फेडरेशनच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. यावेळी रे नगर फेडरेशनच्या चेअरमन नलिनी कलबुर्गी, विकासक अंकुर पंधे, मेहुल मुळे, दाऊद शेख, नरेश दुगाणे, संदीप झाकणे यांची बैठकीला उपस्थिती होती.
मध्ये रे नगरचं काम 2010 पासून आम्ही सुरुवात केलं आणि त्याला 2019मध्ये मूर्त स्वरूप आलेलं आहे. आता 15,000 घरं सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते 19 जानेवारी 2024ला अर्पण केलेलं आहे. राहिलेले 15,000 घरं या डिसेंबर अखेरपर्यंत असंघटित कामगारांना द्यायचं आहे. त्यामधली सगळ्यात मोठी अडचण शर्तीच्या काही जमिनी होत्या, इनामीच्या काही जमीन होत्या, असं जवळजवळ 60 एकर जागा गेले 7-8 वर्षापासून या जमिनीला विना मोबदला ती जमीन आमच्याकडे द्या अशी मागणी आम्ही करत होतो, परंतु निर्णय लागला नाही. शेवटी सरकारने 17 कोटी रुपये भरा अशा पद्धतीचा त्यांनी फतवा काढला. म्हणून याबद्दल राज्याचे महसूल मंत्री नामदार बावनकुळे यांचं मुंबईमध्ये 2-3दा मी भेट घेतली.
त्यांनी 8 एप्रिलला मंत्रालयामध्ये बैठक लावलं. या बैठकीला शासनाचे अधिकारी, सोलापूरचे जिल्हाधिकारी आणि संबंधित अधिकारी आणि रे नगरचे पदाधिकारी आम्ही हजर होतो. त्या बैठकीमध्ये महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी 60 एकर जागा केवळ 1 रुपये चौरस मीटरच्या दराने देण्याचा निर्णय घोषित केला.